देवघरामध्ये लावण्यासाठी धूपबत्ती असो अथवा अगरबत्ती असो, आपण सर्वजण वापरत असतो. परंतु जर आपण आपल्या घरामध्ये ती जर बनवली तर आयुर्वेदिक पद्धतीने आणि त्याच्यामध्ये तर किती सुगंधित आणि आपल्या वास्तूच्या दृष्टीने शुभ असेल ना. तर आजच्या या व्हिडिओमध्ये काही डेकोरेटेड वस्तू आणि धूपबत्ती कशी बनवलेली आहे तर चला बघूया. नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज तुळशीची पानं किंवा तुळशीच्या मंजुळा म्हणा किंवा तुळशीच्या फांद्या, आपल्याकडे अशी भरपूर तुळस लागलेली असते आणि ती वर्षानुवर्ष अशीच पडलेली असते. तर आपण त्याचा उपयोग कशा पद्धतीने केला पाहिजे आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगणार आहे. तर आपल्याकडे अशी बरीचशी झाडं असतात तुळशीची, तर आपण इतरत्र फेकून न देता, त्याचं विसर्जन न करता आपण जर ती तोडून ठेवली आणि सुकवून घेतली तर त्याचा आपल्याला नक्कीच आपल्या वास्तूसाठी फायदा होत असतो. आपलं घर हे सुगंधित पॉझिटिव्ह राहण्यासाठी आपण आपल्या वास्तूमध्ये बरेचसे उपाय करत असतो. त्यातीलच हा एक उपाय म्हणूया. आपण तर वस्तू बनवणारच आहोत, पण वस्तूपेक्षा आपण उपाय म्हणूया. तर चला आता सुकलेली फुलं, निर्माल्यामधील फुलं असो अथवा आपण विकत आणूनसुद्धा बनवू शकतो. अगदी 10-20 रुपयापर्यंत भरपूर फुलं उपलब्ध होतात. ती सुकवून घ्यायची आणि धूपबत्ती बनवण्यासाठी थोडंसं शेण घ्यायचं. त्याच्यानंतर बघू शकता अशा प्रकारे मी तुळस सुकवून घेतली होती आणि सुकवून घेतल्यानंतर ती छान प्रकारे मिक्सरमध्ये बारीक करून गाळून घेतलेली आहे. तर याची भुकटी तयार केलेली आहे आणि जी उरलेली आहे ती सांभाळून ठेवायची बरं का. त्याच्यानंतर शेणामध्ये अशा प्रकारे टाकलेली आहे. फुलांचंसुद्धा तसंच केलेलं आहे, ते सुद्धा मिक्सरमध्ये बारीक करून घेतले आणि त्या शेणामध्ये टाकलेले आहे. तर अशा प्रकारे आणि उरलेलं जे आहे ते एकत्र करून ठेवणार आहे, आपल्याला ते नंतर उपयोगात पडू शकतं. तर अशा प्रकारे टाकून झालेलं आहे. त्याच्यानंतर निंबाचा पाला, निंबाचा पालासुद्धा आपल्या वास्तूच्या दृष्टीने खूप उपयुक्त आहे. तो सुद्धा बारीक करून अशा पद्धतीने गाळून घेतलेला आहे आणि त्याचीसुद्धा पावडर मी शेणामध्ये टाकलेली आहे. गाईचं शेण हे इतकं जे पॉझिटिव्ह असतं ना आपल्या वास्तूच्या दृष्टीने, तर आपण ही जी धूपबत्ती बनवणार आहोत ना तर शेणापासूनच खरं याची धूपबत्ती खूप छान प्रकारे एकजीव होत असते. त्यानंतर लागणारं साहित्य आणखी बघूया थोडंफार. थोडंसं भीमसेनी कापूर घेतलेला आहे, चंदन पावडर आहे, त्याच्यानंतर लोभान धूप आहे थोडासा आणि ही कांडीसारखी दिसणारी धूपबत्ती आहे. तर म्हटलं ह्यावेळेस थोडी सेंटेड बनवायची आहे म्हणून मी विकत आणलेली त्यामध्ये धूपबत्ती टाकलेली आहे. तर अशा प्रकारे पावडर फोममध्ये तयार करून घेतली आणि ती एकत्र अशा प्रकारे मिक्स केलेली आहे.
तर बघू शकता आता किती साहित्य लागलेलं आहे ना, अगदी कमी क्वांटिटीमध्ये थोडंफार विकत घ्यावं लागलं, परंतु बाकीचं तर आपण घरातच उपलब्ध करू शकतो. झाडांची फुलं वगैरे असतात, निंबाचा पाला तर फ्रीमध्येच मिळतो आपल्याला, फुलांचंसुद्धा तसंच आहे. त्याच्यानंतर सुरुवातीला आपण शेण घेतलेलं आहे. शेणसुद्धा अगदी कुठेही आपल्याला उपलब्ध होऊ शकतं. थोडं शुद्ध गाईचं मी इथे तूप घेतलेलं आहे आणि थोडंसं गुलाबजल टाकलेलं आहे, कारण आपल्याला आता हे एकत्र करायचं आहे. तर आपलं हे सारण एकजीव होण्यासाठी आपण तूप आणि गुलाबजल टाकलेलं आहे. मोदकच्या पात्रामध्ये मी अशा प्रकारे चांगल्या प्रकारे भरून घेतलेलं आहे आणि त्याच्यानंतर आपलं मोदक धूप रेडी होणार आहे. तर बघा थोडंफार पाणीसुद्धा टाकायचं आहे, कारण कसं आहे शेण कमी मिळालेलं होतं. गाईचं शेण जर जास्त निम्मं जर आपण घेतलं तर आपल्याला पाण्याची किंवा गुलाबजलाची सुद्धा आवश्यकता नसते. जास्त शेणामध्ये आपण ह्या वस्तू जर टाकल्या तर अगदी छान प्रकारे गोळा तयार होतो आणि आपले धूपसुद्धा इझिली तयार होत असतात. परंतु मी याकरता थोडंसं पाणीसुद्धा ॲड केलेलं आहे आणि चांगल्या प्रकारे मिक्स केलेलं आहे, तुम्ही बघितलं असेल. आणि अशा प्रकारे माझे हे मोदक धूप रेडी झालेले आहे. या आधीसुद्धा काही महिन्यांपूर्वी मी मोदक धूप बनवलेले होते, ते सुद्धा अगदी चांगल्या प्रकारे झाले आणि बऱ्यापैकी संपत आलेले आहेत. म्हटलं तर उन्हाळा आहे तोपर्यंत आपण आणखी बनवूया. थोडंफार चेंजेस केलेले आहेत, तुम्हाला ते अगदी लगेच समजून येतील. दोन्ही प्रकारचे धूप अगदी चांगल्या प्रकारे झालेले आहेत, फसवेगिरी कोणतीच नाही, अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने बनवलेले आहेत. आता हे मी उन्हामध्ये वाळवायला ठेवलेले आहेत. तर बघू शकता अशा प्रकारे. तर आपण हे जर घरच्या घरी बनवले तर आपली वास्तू ही पॉझिटिव्ह राहण्यास मदत होत असते, कारण गाईचं शेण उपयुक्त आहे, त्याच्यामध्ये निंबाचा पाला आणि फुलं आणि तुम्ही बघितलं असेल काही गोष्टी, यामुळे सुद्धा आपण घरच्या घरी बनवू शकतो. नंतर तुम्हाला वाटलं असेल आता मोदक पात्र आहे आपलं तर हे याचा वास येऊ शकतो, तर त्याकरता स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि ब्रश असेल एखादा त्या ब्रशच्या साहाय्याने जी काही घाण अडकलेली असते ती काढून घ्यायची आहे. मिक्सरचं भांडंसुद्धा आपण गरम पाण्याने अशा प्रकारे धुवून घ्यायचं आहे, कारण कसं आहे ना, आपण ज्यावेळेस लोभान धूप आणि भीमसेनी कापूर अशा वस्तू जर बारीक करतो ना, थोडंफार खराब होऊ शकतं, तर अशा प्रकारे स्वच्छ करून घ्यायचं. त्याच्यानंतर इथे बघू शकता डेकोरेशनमध्ये वापरण्यात आलेले दगड, तर काही दिवसांपूर्वी माझ्या मुलाने असे आणलेले होते, तर मी बऱ्याच दिवस ते असेच ठेवायची, पण म्हटलं चला आता आपण याला कलरिंग करूया आणि थोडंफार डेकोरेट करूया. तर आपण ह्या दगडांवर बऱ्याचशा डिझाईन्स काढू शकतो, पक्षी काढू शकतो किंवा किडे काढू शकतो, असं आपल्याला हव्या त्या डिझाईन्स आपण याच्यावर काढू शकतो. पण मला फुलं काढायची होती, कारण मला फुलं फार आवडतात. त्याच्यानंतर मी सगळे जे दगडं आहेत त्यांना व्हाईट कलरच दिलेला आहे, कारण काय आहे व्हाईट जर कलर दिला त्याच्यावर कोणताही कलर हा उठून दिसत असतो. तुम्हाला जर कलर करायचे असतील एखादी वस्तू तर सर्वप्रथम व्हाईटच कलर द्यायचा, त्याच्यानंतर आपल्याला हवा तो कलर आपण देऊ शकतो. तर अशा प्रकारे माझं हे कलरिंगचं काम सुरू आहे.
तर मी शक्यतो डायरेक्ट फुलं काढत असते, तर ज्यांना अगदी येत नसेल त्यांनी आज सुरुवातीला डायग्राम काढून घ्यायचा, म्हणजे पेन्सिलच्या साहाय्याने म्हणा, एखादा पेण्याच्या साहाय्याने तुम्हाला हवं ते चित्र काढून घ्यायचं आणि त्याच्यानंतर कलरला सुरुवात करायची. पण अगदी ज्यांना येत असेल त्यांनी अशा प्रकारे डायरेक्ट जरी काढलं तरीसुद्धा चालू शकतं, कारण ज्यावेळेस आपण कोणतीही पेंटिंग करतो तर थोडीफार इकडे तिकडे होऊ शकते. कारण अगदी बघा तुम्ही झाडाची पानं फुलं सेम नसतात, थोडीफार कमी जास्ती असं पण असतातच. तर आता इथे पानंसुद्धा अशा प्रकारे कलरिंग करायला सुरुवात केलेली आहे. ज्यावेळेस आपण कलरिंगचं काम करत असतो ना, तर आपल्याला आणखीन आणखीन सुचतं त्यावेळेस की आपण कशी शेडिंग केली पाहिजे, कोणता कलर वापरला पाहिजे, कोणता कलर दिल्यानंतर पानामध्ये कोणता बदल होत असतो. तर ज्यावेळेस आपण प्रयत्न केले ना तेव्हाच खरं आपल्याला समजत राहतं आणि अशा प्रकारे आपण ती पेंटिंग करत असतो. तर एक पान रेडी झालेलं आहे. आता फुलं पण करायची होती, तर जास्त करून मला लाल कलर किंवा गुलाबी कलर हे खरं शुभ कलरसुद्धा असतात, पण आपण ते जर केले तर ते आणखीन उठून दिसत असतात. तर मी हे डायरेक्टच सुरुवात केलेली आहे करायला, बघू शकता अशा प्रकारे. अशी पानं आणि फुलं मी डेकोरेट केलेली आहेत. तर आहे ना झालेली सुंदर. त्याच्यानंतर हा एक लाकडी ठोकळा होता माझ्याकडे पडलेला, तर म्हटलं आपण याच्यावर एखादी वस्तू ठेवू शकतो, म्हटलं का नाही यालासुद्धा आपण डेकोरेट करूया. तर यालासुद्धा पहिला जो कलर दिलेला आहे तो व्हाईटच दिलेला आहे, कारण यावरसुद्धा जी डिझाईन करणार आहे ती उठून दिसायला हवी, म्हणून आपण अशा पद्धतीने व्हाईट कलर दिला पाहिजे. पूर्ण कलर देऊन झाल्यानंतर यावर मी डिझाईन केलेली आहे. खरं तर वेळ कमी होता म्हणून मी डिझाईन यावर दाखवली नाही कशा पद्धतीने काढलेली आहे. वारली पेंटिंग काढली आणि थोडीफार डिझाईन काढलेली आहे अशा पद्धतीने. बघा, वस्तू कुठलीही असो ती कलरफुल नंतर दिसते ज्यावेळेस आपण एखादा कलर त्यावर देतो. तुम्ही सुरुवातीचा लाकडी ठोकळा बघितला असेल कसा दिसत होता आणि आता कसा दिसायला लागलेला आहे. तर माझं हे कलर कॉम्बिनेशन तुम्हाला कसं वाटलेलं आहे कलरिंगचं नक्की कमेंटमध्ये सांगू शकता. त्यानंतर ही धूपबत्ती बनवलेली, तर ही सुद्धा कशा प्रकारे बनवली आहे, तुम्हाला आवडली की नाही हे सुद्धा कमेंटमध्ये सांगत चला. तर बघा आता इथे मी ही धूपबत्ती लावून दाखवलेली आहे.
तर अगदी चांगल्या प्रकारे ही जळत आहे. आपण जी रेडीमेड आणतो ना बऱ्याचदा त्यासुद्धा बऱ्याच वेळा विझून जातात, परंतु ह्या विजत नाही आणि याचा सुगंधसुद्धा अगदी चांगला येतो. आपलं घर पॉझिटिव्ह राहण्यासाठी आपण ज्या वस्तू याच्यामध्ये वापरलेल्या आहेत त्या अगदी उपयुक्त आहेत. तर अशा प्रकारे माझं हे धूपसुद्धा रेडी झालेलं आहे आणि कलरिंग केलेले ह्या वस्तूसुद्धा. आपलं घर सजवायचं असेल तर आपण अशा छोट्या मोठ्या बदलांमुळं सुद्धा आपलं घर सजवू शकतो ना, तर थोडे चेंजेस केले पाहिजे. तर अशा प्रकारे सुद्धा आपण ठेवू शकतो. तर उडनचा जो ठोकळा आहे तर बघा मी फ्लोटिंगच्या खाली ठेवलेला आहे, फुलांच्या फ्लोटिंगच्या खाली. तर हे सुद्धा सुंदर दिसत आहे ना. तर अशा प्रकारे छोट्या मोठ्या आयडियाज वापरून किंवा फावलेला वेळ कसा घालवायचा तर अशा पद्धतीने आपण आपलं घर डेकोरेट करू शकतो आणि घरामध्ये धूपबत्तीसुद्धा बनवू शकतो. तर तुम्हाला आजची दिलेली माहिती कशी वाटलेली आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. मला जर असे छान छान व्हिडिओ बघायचे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण परत पुन्हा भेटू अशा नवनवीन व्हिडिओंसोबत आणि युजफुल माहितींसोबत. तोपर्यंत काळजी घ्या आणि आनंदात राहा आणि कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. रामकृष्ण हरी.